नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ फ्रॉम वेंगुर्ला तालुका. बस स्टॉपचं नाव शिरोडा नाका. गेले 2 दिवस झाले वेंगुर्लाच आहे. वेंगुर्ला दाबोली येथील वायंगणी गाव वाडी बागायत वाडी. पुढे आपण शूटला जाऊ त्याआधी रामेश्वर देवाचे दर्शन करून घेऊ. श्री देव रामेश्वर देवस्थान वेंगुर्ले. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. असं काही देवस्थान आहे रामेश्वर. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा मुख्य मुद्दा, मेन अजेंडा तो म्हणजे वेंगुर्ला हायस्कूल शेजारी असणाऱ्या पेडणेकर काकांची झणझणीत मस्तपैकी चौकोनी पाव आणि गरमागरम उसळ. लोकेशन शेअर करतो. वेंगुर्ला हायस्कूल, वेंगुर्ला कॅम्प येथूनच पुढे सावंतवाडी फाटा लागतो 500 मीटरवरती आणि वेंगुर्ला बस स्टँड 2 किलोमीटर. समोर आहे त्रिवेणी उद्यान, पलीकडे अजून मोठं नवीन उद्यान बांधलं आहे, वेंगुर्ला हायस्कूल आणि पेडणेकर काकांची छोटीशी खाणावळ. कारण ह्यांच्याकडे बनणारे पदार्थ, नाश्ता आपण म्हणतो न्याहारी, उसळ पाव, बटाटा वडा, कांदा भजी, चहा, गरमागरम चहा, सर्व काही बनतं चुलीवरती. आता वाजले सकाळचे 10:15. त्यांना विचारलं मी, 11च्या नंतर स्टॉल सुरू होतो म्हणजे मुख्य नाश्त्यासाठी. तर आपण नाश्ता करूया आणि चुलीवरती बनणारे पदार्थ म्हणजे नाद खुळा. तर आपण आज काय काय खाणार आणि त्याच्यासोबत थोडे गप्पा मारू. तर जे कोणी आहेत वेंगुर्ला, पुढे मग शिरोडा, आरवली, नक्कीच कमेंट करा #आम्ही वेंगुर्लेकर. समोर दिसते छोटीशी खोपटी, छोटी म्हणजे आतून खूप मोठी आहे. स्टॉलचं नाव देखील नाही, पण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत पेडणेकरांचा छोटासा न्याहारी स्टॉल. आज जाऊया नाश्ता करायला. आधी चपला बाहेर काढू, मग आत जाऊ. तर असा काही संपूर्ण हा आतील व्ह्यू. चुलीवरती बनते मिसळ, वडापाव, कांदा भजी. आता चहा ठेवलात ना मामा? हां. आणि आपले पेडणेकर काका, हडे बघा, सगळ्यांका हाय करा. तुमचं नाव कसा?
श्याम वसंत पेडणेकर.
हां,
श्याम वसंत पेडणेकर.
श्याम वसंत पेडणेकर. आणि तुम्ही एकटे असता सर?
आणि
मिसेस असता. बरं, मग तुम्ही दोघं एकत्र मिळून बनवता नाश्ता. काय काय असतं तुमच्याकडे?
उसळ पाव, भजी, वडापाव.
हां, आणि गरमागरम चहा. चहा तयार असता ना?
तर चला आधी आपण गरमागरम चहा पिऊन घेऊ.
देते देते.
नाश्त्याला थोडा वेळ आहे, तर आधी आपण गरमागरम चहा पिऊन घेऊ. आ चुलीवरचा चहा तसं आपण गावी आलो पितोच म्हणा, पण बाहेर ठिकाणी येऊन नाश्ता करायचा असेल तर तिकडच्या चहाची चव ही मात्र निराळीच. नाश्ता पण मागवणार आम्ही उसळ पाव, कांदा भजी, कारण एक मुंबईला नाही खाऊ पण गावी मात्र हमखास खाणार. तर आपल्यासोबत पेडणेकर काका. काका नमस्कार. तुम्ही हयलेच वेंगुर्ले ते?
नाही, मी मूळ गाव पेंडूर, मालवण.
पेंढरातले तुम्ही?
भाई आमची सासरवाड, सासऱ्यांचा दुकान.
हो, मग तुम्ही कधी केला स्टॉल चालू या?
सासऱ्यांचा पूर्वीचा.
सासऱ्यांचा पूर्वीचा, मग तुम्ही घेतला चालू?
नाही नाही, मुलीक म्हणान दिले मी.
अच्छा, मग तुम्ही आणि तुमची मिसेस चालवताच मग. चांगला चांगला चांगला. मागे पण आलो होतो तेव्हा यांच्या मुलीचं लग्न होतं, बरोबर? तुमच्या चेडवाचं लगीन होता, बंद होता तेव्हा.
बरोबर.
म्हटलं आपण नंतर जाऊ. रोज चालू असतो तुमच्याकडे?
हो.
टायमिंग काय तुमचं हे चालू होतो?
सकाळी साधारण 7 ते रात्री 8पर्यंत.
हो, फक्त नाश्ता, कांदा भजी, बटाटो वडो आणि आपले उसळ पाव, मिसळ पाव.
आणि चहा.
हां, कशी आहे तुमच्याकडे उसळ पाव?
उसळपाव 25 रुपये.
25 रुपये. चहा
चहा 5 रुपये.
आणि कांदा भजी घ्यायची तर?
25.
आणि वडोपाव म्हणजे अल्प दरामध्ये या ठिकाणी तुम्हाला गरमागरम चुलीवरचा नाश्ता मिळतोय.
10 रुपये.
आपले भावसुद्धा एन्जॉय करतायत. कसा नाश्ता रे?
एक नंबर.
नक्की सांग.
हो.
आणि चौकोनी पाव कसे आहेत वेंगुर्ल्यातले?
नाद खुळा.
खरं वाटलं भेट म्हणजे आजोबांची बघ ना, आजोबांची आणि आजींची गोड माया या उसळमध्ये आहे. मी अजून खाली नाही, नक्कीच तुम्हाला टेस्ट करून सांगतो. आणि टेस्ट करायची म्हणजे म्हणतो ना, रिव्ह्यू द्यायची गरज नाही. जी गोष्ट आपल्याला आपुलकीने मिळता त्याचा कधी रिव्ह्यू होत नाही, बरोबर?
होय.
तुम्हाला पाव दाखवतो, वेंगुर्ल्यातले पाव, चौकोनी पाव. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी फोर व्हीलर, जुन्या काळातली फोर व्हीलर तुम्हाला या ठिकाणी शेव म्हणा किंवा शेंगदाणा लाडू, शेव लाडू आणि हे कायचे रवा लाडू हे देखील मिळून जाईल.
शेव लाडू, रवा लाडू.
गरमागरम चहा. आणि यांचा दाखवतो किचन, किचन लाईव्हमध्ये चुलीवरती, काय टेन्शन नाही. जे काय बनेल तुमच्या समोरच, तुम्ही ऑर्डर करा ते बनवून देणार. आणि या ठिकाणी पाण्याची सोयीसुविधा, म्हणजे जुन्या काळातली आठवण जागी झाली आपल्या आशीर्वादाने. खरंच पुढे भविष्यामध्ये अशी खानावळ म्हणा किंवा अशी न्याहारी स्टॉल बघायला मिळेल की माहीत नाही, पण तुम्ही मात्र आजचा व्हिडिओ एन्जॉय करा आणि सेव्ह करून आवर्जून आवर्जून शेअर करा. हा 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 हा, गरमागरम उसळ पाव. ही जी उसळ आहे सांगतो, सफेद चवळीपासून बनवली आहे, चुलीवरची वाटण टाकून मस्तपैकी बनवली. आधी आपण उसळ खाऊन घेऊ. पहिलो रसो.
नाव ठेवायची गरजच नाही. आधीच बोललो, जी गोष्ट प्रेमाने मिळते त्या गोष्टीचा कधी रिव्ह्यू होत नाही. तर तुम्ही कधी वेंगुर्ल्याला आलात तर वेंगुर्ल्याची मच्छी, वेंगुर्ल्याचा समुद्रकिनारा, वेंगुर्ल्यातला नैसर्गिक वातावरण नक्की एन्जॉय करा. आणि त्याचसोबत वेंगुर्ला बसस्टँडपासून 2 किलोमीटरवरती असलेल्या वेंगुर्ला कॅम्प शेजारी वेंगुर्ले कुडाळ रोडवरील वेंगुर्ला हायस्कूल आहे आणि त्या हायस्कूलच्या समोरच पेडणेकर काकांची उसळ पाव नक्कीच ट्राय करा. सकाळी 8 ते रात्री 8पर्यंत. फक्त उसळ पावच नाही, कांदा भजी, बटाटा भजी, वडापाव हे सुद्धा ट्राय करू शकता. गर्दी होता की ना, गर्दी वगैरे काय?
नाही होता. आता हायस्कूल चालू जाऊ का की सरकारी कामं चालू झाली ती असतात.
हां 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 मस्त. अजून बटाटे वडे किंवा कांदा भजीचा आला नाही सामग्री, पण म्हटलं उसळपाव आहे, खाऊन घेऊ. सकाळची न्याहारी पूर्णपणे झाली. एक सांगू इच्छितो, ह्या स्टॉलला, पेडणेकर काकांच्या स्टॉलला 50 वर्ष पूर्ण झाली, बरोबर ना? यांनी सांगितल्याप्रमाणे. आणि भलेही छोटंसं आहे पण जे काही आहे ना ते मनाची श्रीमंती मोठी आहे. आपण बघतो की आपल्याला काम मिळत नाही, इकडे भटकतो तिकडे भटकतो, पण इथे राहून सुद्धा प्रत्येकाने आपापल्या गावात राहून सुद्धा एक स्वतःहून रोजगार निर्माण केला तर खरंच तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही. स्वतःचा व्यवसाय स्वतःच्या गावी स्वतःच्या घरात राहून करताय, नाथ खुळा. तर या काकांकडून आपण नक्कीच प्रेरणा घेतली पाहिजे. स्वतःचा व्यवसाय करा, स्वतःचं साम्राज्य तयार करा. नाश्ता करून झाला असेल तर बाहेर तुम्ही आरामात थंड हवेत बसू शकता, कारण नाश्ता करताना हवेची जी झुळूक येते नंबर 1. बाहेरून बघा लोक कसं आहे, खरंच मानलं पाहिजे. तर असा काय आजचा छोटासा व्हिडिओ पेडणेकर काकांच्या एक छोट्याशा न्याहारी स्टॉलचा तुम्हाला आवडला की नाही नक्कीच कमेंट करा. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ज्यांनी हे स्टॉल चालू केलं हे काकांचे सासरे बुवा आणि बाजूला परमपूज्य स्वामी श्री नामदेव महाराज. घड्याळ पण आहे, वाजले 11. वेळेचं बंधन असल्यामुळे निघावं लागतंय, पण आजोबा खरंच बरं वाटलं बेटा. आपल्या बाहेर किती पण ऊन असून दे, मालवणी भाषेत हिमार असून दे, तर या सावळामुळे तुम्हाला गरम होणार नाही, एकदम थंडावा निर्माण होतो. हो, आता सध्या ते चुलीच्या याच्यामुळे धुरामुळे काळे झाले आहेत, पण नक्कीच तुम्हाला थंडावाचा विसावा देणार. चला काका येतो, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मस्तपैकी या मनाच्या श्रीमंतीमध्ये येऊन न्याहारी केली, पोट तर भरले पण मन सुद्धा भरले. दोन गरमागरम आधी चहा, उसळ पाव, पाव कोणते वेंगुर्ल्याचे स्पेशल चौकोनी पाव. आणि हो, तुम्हाला असं वाटत असेल की मी व्हिडिओ केला आहे, काकांनी मला दिलं आहे, फ्रीमध्ये मिळालं असेल, तर असं काय नसून त्यांचं मानधन त्यांना दिलेलं आहे. कारण बघणाऱ्याला कसं वाटेल की आम्ही व्हिडिओ शूट केला आहे म्हणजे आम्हाला मोफत मिळालं असेल फुकटमध्ये, तर असं काय नसून त्याचे पैसे दिलेले आहेत. आजोबांचे आशीर्वाद आणि प्रेम कायम असं पाठीशी असो, बरोबर आजोबा?
बोला स्वामी समर्थ महाराज की जय. आता चाललो आम्ही आमच्या घरी, म्हणजेच मसदे गावडेवाडी. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि आवर्जून या ठिकाणी भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदाच नवीन भेटले असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा.